नमस्कार. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आत्तापर्यंतच्या भागामध्ये आपण पाहिलं की नंदिनी आणि पार्थच्या लग्नाची तयारी सुरू झालेली असते. आता लग्नातील पहिला विधी म्हणजे मेहंदीचा आणि यासाठी सर्वजण जमलेले असतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, दीपकला नंदिनीशी लग्न करायचं असतं, परंतु लग्न करायला न मिळाल्यामुळे त्याचा राग अनावर झालेला असतो आणि म्हणूनच लग्नाची मुहूर्तमेढ तो आता नंदिनीच्या डोक्यावर टाकणार. परंतु त्याचवेळी आता हे सगळं काही पार्थने पाहिलेलं असतं. आता नंदिनीचा जीव वाचवण्यासाठी पार्थ तर पुढे येतोच, परंतु आता यासाठी साथ मिळते ती ऋषिकेशची. आता ऋषिकेश आणि पार्थ दोघेही मिळून नंदिनीचा जीव तर वाचवतात, तर दुसरीकडे आता रम्या ही नंदिनीच्या हातावर मेहंदी काढण्यासाठी बसते. आता नंदिनी थोडी घाबरलेली असते, परंतु त्याचवेळी रम्याला जानकीचा धक्का लागतो. आता रम्या चिडते आणि म्हणू लागते, काय केलंस हे, अपशकून झाला ना? तर जानकी म्हणते, नाही नाही, अपशकून नाही, तर माझ्या मैत्रिणीच्या हातावर शकुनाचीच मेहंदी लागणार आहे. आता नंदिनी ज्यावेळी जानकीला पाहते त्यावेळी नंदिनीला खूप आनंद झालेला असतो आणि शकून तर झालेलाच असतो, कारण रम्याही मेहंदी काढत असताना जानकीच्या धक्क्यामुळे आता नंदिनीच्या हातावर पार्थचं पी हे अक्षर उमटलेलं असतं. नकळतपणे नंदिनीच्या हातावर पार्थचं अक्षर कोरलं गेल्यामुळे आता रम्या खूप चिडेल का? तर पुढे नक्की काय घडणार आहे? पार्थ आणि नंदिनीचं लग्न निर्विघ्नपणे पार पडेल का? हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.